म्हणून त्यांनी इथं बाईंग केली. या इथं मोठं व्हॉल्यूम जनरेट झालं, बॉटमला व्हॉल्यूम जनरेट झालं आणि या ठिकाणावर नंतर परत स्टॉक जो येतो वरती गेला, त्यांनी ब्रेकआउट दिला आणि स्टॉक जो येतो तुम्ही बघितलंय गे गेल्या तीन वर्षामध्ये स्टॉकने जे ते पैसे जे आहेत ते जवळजवळ डबल केलेले आहेत. या ठिकाणी बॉटमपासून जर कधी विचार केला स्टॉक जो आहे तो जवळजवळ आठशे पन्नास पर्यंत गेलेला आहे, म्हणजे जवळजवळ पाच ते सहा पट, पंधरा सक नव्वद, नव्वदच्या जवळ गेला, म्हणजे पाच ते सहा पटच्या दरम्यान हा स्टॉक जो आहे तो या ठिकाणावरून झालेला आहे. आणि या स्टॉक ट्रेंडिंगमध्ये आहे, या ठिकाणी बाय करू इथली मानसिकता. तर हे सगळं जे आहे ते price action pattern हे जे आहे ते पूर्णपणे ट्रेडर्स ज्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व असलेले जे ट्रेडर्स असतात.
नमस्कार मित्रांनो, share market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market Marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय.
आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण ठरवल्याप्रमाणे प्राईस ॲक्शन पॅटर्नची प्लेलिस्ट बनवणार आहोत. त्यामधला हा आपला पहिला व्हिडिओ असं म्हणता येईल आपल्याला. प्राईस ॲक्शनचं ॲनालिसिस कसं करायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. हा व्हिडिओ बनवण्याच्या आधी मी विचार करत होतो की price action कसं शिकवायचं. आतापर्यंत यूट्यूबवर बरेचसे चॅनल्सवर प्राईस ॲक्शनच्या कोर्सेससारखे व्हिडिओज तयार केलेले आहेत. म्हणजे पुस्तकात जसं पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत शाळेमध्ये शिकवलं जातं, तसं सुरुवातीला कॅन्डलस्टिक शिकवायचं, त्याच्यानंतर support resistance शिकवायचं, पॅटर्न्स काय काय बनतात त्याची माहिती द्यायची, ट्रेंड लाईनची माहिती द्यायची, असं कंटेंट जे आहे ते बनवलेलं आहे. पण बऱ्याचदा माझं असं लक्षात आलं आहे की कोर्स जरी असला, फ्रीमध्ये जरी कोर्स असला तरी असा सलग पहिल्यापासून शेवटपर्यंत बघायचं म्हटलं तर खूप बोर होतं. मग मी विचार करत होतो की आपण नेमकं कसं price action पॅटर्न जे आहेत ते कसे शिकवायचे.
तर price action pattern हे आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने रँडम पद्धतीने शिकू. ज्या ठिकाणी मला असं वाटेल की या ठिकाणी price action pattern तयार झालेला आहे तर ते उदाहरण आपण बघूयात. त्या उदाहरणावरून पुढे आणखी आपल्याला कसा फायदा होऊ शकतो आणि पुढे आपल्याला कसे ट्रेड घेता येऊ शकतात, अशा पद्धतीने आपण माहिती जी आहे ती घेणार आहोत. म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत जो रटाळपणा निर्माण होतो आणि मग मध्येच सोडून दिला जातो बऱ्याचदा, तर असं काही होणार नाही. प्रत्येक वेळेला मनामध्ये थोडीशी क्युरिओसिटी राहील की आता आपल्याला पुढे काय शिकायला मिळेल. हे जे यूट्यूब चॅनल आहे ते मी आवड म्हणून तयार केलेलं आहे. मलाही शिकवायला आवडतं, मार्केटचं ॲनालिसिस करायला आवडतं आणि ते मार्केटचं ॲनालिसिस आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कुठले कंपल्शन मला नको वाटतं, म्हणून मी प्राईज ॲक्शन पॅटर्न जे आहेत ते अशा पद्धतीने तुम्हाला शिकवणार आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण काय काय शिकणार आहोत याच्याबद्दल एक थोडक्यात माहिती करून घेऊयात. तर सर्वात पहिले प्राईज ॲक्शनवरचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे प्राईज ॲक्शन पॅटर्न आपण शिकणार आहोत. याच्यामध्ये ब्रेकआउट म्हणजे काय, ब्रेकआउटसोबतच रिटेस्ट येतो, तो रिटेस्ट म्हणजे काय, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आपण शिकणार आहोत. सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे काय ही पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्या जोडीलाच सप्लाय अँड डिमांड झोन म्हणजे काय ते सुद्धा आपण बघणार आहोत. हे आजचं जे आपण उदाहरण बघणार आहोत त्या उदाहरणामध्ये प्राईज ॲक्शन पॅटर्न जो आहे तो कोणता तयार झालेला आहे आणि सुरुवातीला आपण एक अशाच पद्धतीचा ब्रेकआउट झालेलं उदाहरण जे आहे ते बघणार आहोत. त्याच्यावर आपण समजून घेणार आहोत की कशा पद्धतीने प्राईज ॲक्शन त्या स्टॉक्सच्या चार्टमध्ये तयार झाली होती आणि ही price action तयार झाल्यानंतर त्या स्टॉकने ब्रेकआउट दिला आणि त्या ब्रेकआउट नंतर तो स्टॉक कसा वरती गेला ते आपण या उदाहरणामध्ये बघणार आहोत. आणि त्यानुसार आता कुठल्या स्टॉकमध्ये ब्रेकआउट झालेला आहे तर ते आपण बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही अपॉर्च्युनिटी दिसत आहेत का तर हे पण आपण चेक करणार आहोत.
आणि व्हिडिओच्या दरम्यान मी तुम्हाला एक, एक अत्यंत महत्त्वाची अशी एक बोनस टिप देणार आहे, तर व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला माझी खात्री आहे की तुम्हाला हे ॲनालिसिस जे आहे ते नक्की आवडणार आहे. तर हे ॲनालिसिस आवडल्यानंतर उद्याच्या दिवशी मार्केट ओपन झाल्यानंतर लगेचच ट्रेड घेऊन टाकायचा, या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची, तर असं काही करायचं नाही आहे. कारण की बऱ्याचदा अशा पद्धतीने ॲनालिसिस केल्यानंतर सुद्धा स्टॉक ब्रेकआउट देतात, ब्रेकआउट जे ते फेल होऊ शकतात. तर त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही आहे. तुमचे जे फायनान्शियल ॲडवायझर असतील तर त्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही या स्टॉकमध्ये जे ते गुंतवणूक करा. मी फक्त तुमच्यासमोर एक प्राइस ॲक्शनचं ॲनालिसिस, प्राइस ॲक्शनचा पॅटर्न तुमच्यासमोर ठेवतोय आणि तो पॅटर्ननुसार भविष्यामध्ये आपल्याला काही त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी मिळत आहेत का तर त्या आपण त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहे. तर कुठल्याही पद्धतीने कुठल्याही अँगलने तुम्ही हा स्टॉक लगेच बाय करा असं माझं म्हणणं नाही आहे. आणि मुळात हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, पूर्ण ॲनालिसिस बघा, फक्त स्टॉक कोणता आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ नका बघू. तर चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. तर आता तुम्ही पूर्वी
हा जो एस बी आय कंपनीचा चार्ट आहे तर ह्या एस बी आय कंपनीच्या चार्टमध्ये प्राइस ऍक्शन कशी तयार झाली हे पहिल्या या कॅन्डल पासून जे आहे ते बनले बघितलंय. ही जी कॅन्डल आहे ही कधी बनलेली आहे तर ही दोन हजार नऊ मध्ये बनलेली आहे आणि ह्या लेवल पासून त्या स्टॉकमध्ये तुम्ही बघितलं की स्टॉक जो आहे तो हळूहळू वर गेला, एक साडेतीनशेच्या लेवलपर्यंत गेला, साडेतीनशेच्या लेवलवरून परत दीडशेच्या लेवलपर्यंत खाली आला, त्याच्यानंतर कन्सॉलिडेशन राहिलं, त्यानंतर परत साडेतीनशेची लेवल टेस्ट केली दोन हजार चौदा पंधरामध्ये आणि त्याच्यानंतर परत तो खाली दीडशेच्या लेवलला आला दोन हजार सोळा सतरामध्ये सोळामध्ये, त्याच्यानंतर परत अठरामध्ये वर गेला, कन्सॉलिडेशन वरच्या बाजूला झालं, परत कोरोनाच्या क्रॅशमध्ये हा स्टॉक परत दीडशे रुपयाला आला आणि त्यानंतर जेव्हा हा स्टॉक परत वरती गेला तेव्हा त्यांनी या ठिकाणी एक मोठी ब्रेकआउट कॅन्डल जी आहे ती तयार केली. ही ब्रेकआउट कॅन्डल तयार केल्यानंतर स्टॉकमध्ये जे आहे ते आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल तीन वर्षांमध्ये साधारणतः एकवीस मध्ये ब्रेकआउट झाला, बॉटम पासून सुरुवात त्यांनी दोन हजार वीस मध्ये केली आणि दोन हजार चोवीस आज आहे तर दोन हजार चोवीस पर्यंत या स्टॉकनी जवळजवळ या ठिकाणी पैसे जे आहेत ते डबल झाले. साडेतीनशे वरून सातशेच्या लेवलला गेल्यानंतर पैसे जे आहेत ते डबल झालेले आहेत आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो आणखी वर जातोय. जर समजा तुम्ही बघितलं असेल तर या ज्या लेवलला या कॅन्डल्स आलेल्या आहेत तर या सुद्धा अतिशय मोठ्या मोठ्या कॅन्डल्स जे आहेत त्या आलेल्या आहेत, तर कदाचित यामध्ये आणखी रॅली येऊ शकते किंवा स्टॉक जो आहे तो या ठिकाणावरून खाली सुद्धा येऊन वरती परत जाऊ शकतो. तर या ठिकाणी या स्टॉकमध्ये काय झालेलं आहे तर ते आपण बघूयात. दोन हजार अकराच्या दरम्यान या ठिकाणी रेजिस्टन्स जो आहे तो तयार झाला. हा रेजिस्टन्सची जी लेवल होती ती होती साडेतीनशे रुपये. त्यानंतर या ठिकाणी स्टॉकने जेव्हा ब्रेकआउट दिला होता तर ती पूर्वीची ब्रेकआउट लेवलने जे ते सपोर्टचं काम केलं आणि ही एकदाची ही जी आपल्याला लेवल कळते रेजिस्टन्सची ती जर कधी आपण पुढे जर कधी ती लाईन ओढल्यानंतर इकडे सपोर्टची लाईन ओढल्यानंतर हा जो एरिया तयार होतो तर या एरियाला म्हणतात सब रेजिस्टन्सचा एरिया आणि याला म्हणतात सपोर्टचा एरिया. आणि भविष्यामध्ये जर कधी तुम्ही बघाल तर बरोबर याच लेवलला त्या स्टॉकने पुन्हा पुन्हा सपोर्ट घेतलेला आहे आणि याच साडेतीनशेच्या लेवलला स्टॉकने रिजेक्शन घेतलेला आहे, रेजिस्टन्स घेतलेला आहे. रेजिस्टन्स म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता, इथं विरोध करते प्राइस, तर त्या ठिकाणी स्टॉकमध्ये एक परत सेलिंग येते आणि स्टॉक जो येतो परत त्याच्या सपोर्ट लेवलपर्यंत जातोय. हे झालं सपोर्ट आणि हे रेजिस्टन्सचं स्ट्रक्चर. खूप साऱ्या स्टॉकमध्ये हे सपोर्ट आणि रेजिस्टन्सचे स्ट्रक्चर जे ते तयार होत असतात ते आपल्याला काळजीपूर्वक बघायचे असतात. त्या ठिकाणी trading करत असताना आपण काळजीपूर्वक ट्रेड जो येतो घेतला पाहिजे. आता या ठिकाणी रेजिस्टन्स एक वेळेस प्राइस आल्यानंतर त्या ठिकाणावरून स्टॉक जो आहे तो खाली गेला, परंतु पुन्हा त्या ठिकाणी आल्यानंतर त्याच ठिकाणी आल्यानंतर तिथून का रेजिस्टन्स घेतला, तर या ठिकाणी आल्यानंतर मार्केटमधले जे पार्टिसिपंट असतात, मार्केटमध्ये जे लोक असतात तर त्यांना असं वाटतं की या लेवलवरून आता स्टॉक जो आहे तो वर जाऊ शकत नाही, त्यामुळे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्टॉक जो आहे तो सेल करायला सुरुवात करतात आणि ते सेल करायला सुरुवात केल्यानंतर स्टॉकची प्राइस जी ती खाली जायला लागते म्हणजे या ठिकाणी काय होते, डिमांड जी आहे ती कमी होते आणि सप्लाय वाढतो. लोक सेल करताय म्हणजे ते ऑफर करतायत, म्हणजे देतायत, देतायत म्हणजे काय, सप्लाय वाढतो. परंतु त्याच्या उलट या ठिकाणी काय होतं की खाली आल्यानंतर लोकांना अशी अपेक्षा असते, अरे या ठिकाणी या ठिकाणी आला होता, या ठिकाणाहून दीडशेवरून लोकांचे पैसे जे आहेत ते डबल झाले, साडेतीनशे झाले, दीडशे ते तीनशे म्हणजे डबल, आणि साडेतीनशे पर्यंत गेला म्हणजे डबलपेक्षा जास्त झाले पैसे. तर लोकांना असं वाटतं की अरे परत दीडशेला आलेला आहे स्टॉक, या ठिकाणी परत डिमांड वाढते. मग लोकांची ही मनात त्यांना वाटतं की या ठिकाणी आल्यानंतर स्टॉकमध्ये जे ते परत पैसे बनवू शकतात, परत हा स्टॉक जो आहे तो साडेतीनशे जाऊ शकतो, तीनशे जाऊ शकतो, म्हणजे पैसे डबल होऊ शकतात. एका वर्षात पैसे डबल झालेले आहेत, या ठिकाणी पण एका वर्षात पैसे जे आहेत एक, एक सव्वा वर्षामध्ये पैसे डबल झालेले आहेत. तर लोकांना वाटतं की परत या ठिकाणी सुद्धा पैसे डबल होतील, म्हणून ते या ठिकाणी त्याची डिमांड वाढते. खूप लोकांचे विचार जे आहेत ते जुळल्यानंतर प्रत्येकाला या ठिकाणी हा स्टॉक जो आहे तो घ्यावा असा वाटतो. घ्यावा असा वाटतो म्हणजे काय असतं, डिमांड जी आहे ती वाढते आणि ती डिमांड वाढली की मग तिथून परत बुलिश कॅन्डलस्टिक तयार होते आणि त्यानंतर स्टॉक जो होतो वरती जायला लागतो. म्हणून या एरियाला म्हणतात सप्लाय झोन किंवा रेजिस्टन्स झोन आणि या एरियाला म्हणतात डिमांड झोन आणि किंवा सपोर्ट झोन. तर अशा पद्धतीने प्रत्येक स्टॉकमध्ये प्रत्येक टाइम फ्रेममध्ये, मंथलीमध्ये, वीकलीमध्ये, डेलीमध्ये स्टॉकमध्ये सप्लाय आणि डिमांड, सप्लाय आणि डिमांड, तर अशा लेवल ज्या आहेत त्या तयारच होत असतात. ह्या लेवल कधी कधी अशा सरळ असतात, कधी कधी ह्या लेवल अशा तिरकस असू शकतात. म्हणजे या ठिकाणी डिमांड आल्यानंतर या ठिकाणी सप्लाय येऊ शकतो, या ठिकाणावरून या ठिकाणी लगेच पूर्ण या लेवलपर्यंत वाट न बघता या ठिकाणीच डिमांड तयार होते आणि इथून स्टॉक वरती जातो, परत या ठिकाणी येतो, या ठिकाणी डिमांड तयार होतो, इथं सप्लाय तयार होतो. तर अशा पद्धतीने सप्लाय आणि डिमांड जर घेणारे असतील, ज्या ठिकाणी स्टॉकमध्ये खूप सारे बायर्स इंटरेस्टेड असतील स्टॉक खरेदी करण्यासाठी, तर त्या ठिकाणी डिमांड झोन जो आहे तो तयार होतो. म्हणजे खूप लोक त्या ठिकाणी डिमांड करतायत म्हणून त्याला डिमांड झोन जे आहे ते म्हटलं जातं. आणि ज्या ठिकाणी लोकांना असं वाटतं की आता याच्या पुढे काही जाणार नाही, या ठिकाणावरून स्टॉक जो आहे तो खाली जाऊ शकतो, तर लोक जे ते विकायला लागतात. विकायला लागतात म्हणजे मार्केटमध्ये त्या स्टॉकची विकणाऱ्यांची संख्या जी ती वाढते, म्हणजे सप्लाय जो आहे तो वाढतो, म्हणून या झोनला म्हणतात सप्लाय झोन. तर अशा पद्धतीने डिमांड आणि सप्लाय झोन तयार होत असतात. आणि ज्या वेळेला प्राइस जी आहे ती या डिमांड आणि सप्लाय झोनला कुठल्या तरी एका बाजूने ब्रेकआउट करते, त्याच्यानंतर त्या साईडनी स्टॉकमध्ये खूप चांगली मुवमेंट जी ती येत असते, याला म्हणतात ब्रेकआउट. या ठिकाणी हे एस बी आयचं उदाहरण आहे. याच्यामध्ये या दोन हजार एकवीसच्या जानेवारी फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाईंग आली आणि ही एक मोठी कॅन्डल तयार झाली. या इथं ॲक्च्युअल या ठिकाणी जे आहे तो सप्लाय झोन होता, म्हणजे इथं सेलर्स खूप ॲक्टिव्ह असतील, परंतु हे जे सेलर्स आहे त्यांच्यापेक्षा बायर्स जास्त झाले म्हणून ही एक मोठी कॅन्डल तयार झाली. म्हणजे जेवढे सेलर्स होते, समजा शंभर लोक सेल करत होते, परंतु तिथं घेणारे जर कधी दोनशे लोक असतील या ठिकाणी, तर त्या ठिकाणी जे ती प्राइस जे सप्लाय झोन किंवा रेजिस्टन्स झोन जो आहे तो ब्रेकआउट करून वरच्या दिशेला जाते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठी कॅन्डल बनते. प्राइस जी आहे ती या डिमांड सप्लाय झोनच्या वरती क्लोज होते आणि क्लोज झाल्यानंतर त्याला म्हटलं जातं ब्रेकआउट. आणि हा ब्रेकआउट आल्यानंतर स्टॉक जो आहे तो वरच्या दिशेला जायला लागतो. जवळजवळ प्रत्येक स्टॉकमध्ये हीच घटना जी आहे ती होत असते. इथं क्लिअर कट समांतर रेषा ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी अशा समांतरच रेषा तयार होतील असं काही नाहीये, परंतु आज आपण जो दुसरा स्टॉक जो आहे तो बघणार आहोत त्याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीच्या समांतर रेषा ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तो स्टॉक आपण थोड्या वेळाने डिस्कस करूच. मागच्या आठवड्यामध्ये मी तो स्टॉक बघितला आणि त्या स्टॉकमध्ये मला अगदी लगेचच या एस बी आयच्या स्टॉक्सची जी एस बी आयच्या चार्टची लगेच मला आठवण झाली, त्याच्यामुळे मी लगेच हा व्हिडिओ बनवण्याचा निर्णय जो आहे तो घेतला. तर अशा पद्धतीने आपण आतापर्यंत या व्हिडिओमध्ये बघितलं की सप्लाय झोन म्हणजे काय, डिमांड झोन म्हणजे काय, रेजिस्टन्स म्हणजे काय, सपोर्ट म्हणजे काय, त्याच्यानंतर ब्रेकआउट आपला कसा होतो ते बघितलं आपण, ब्रेकआउटची कॅन्डल जी आहे ती कशी तयार झालेली आहे ते बघितलं. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या पूर्वी आपण एक आणखी एक भाग बघूयात, तो म्हणजे प्राइस ऍक्शन पॅटर्न म्हणजे काय. सगळेजणांना मी सांगितलं प्राइस ऍक्शन पॅटर्न कॉमेंट करा, सगळेजण प्राइस ऍक्शन पॅटर्न कॉमेंट करताय. आपले ह्या सगळ्या कॉमेंट जे आहेत त्या खूप प्रेरणादायी आहेत, त्याच्यामुळे आपण आपला आजचा हा व्हिडिओ बनवतोय. तर प्राइस ऍक्शन पॅटर्न म्हणजे काय नेमकं, तर भूतकाळात बनलेले जे पॅटर्न्स असतात, म्हणजे आता हा एस बी आयमध्ये भूतकाळामध्ये बनलेला हा जो पॅटर्न आहे आणि या पॅटर्ननी आपल्याला दाखवलं आता चार वर्षामध्ये तीन वर्षामध्ये की या पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर त्यांनी कशा पद्धतीने मुवमेंट दिलेली आहे. म्हणजे ही प्राइस प्राइस म्हणजे किंमत, भाव आणि ऍक्शन म्हणजे क्रिया. या स्टॉकच्या प्राइसनी काय क्रिया केलेली आहे, काय ऍक्शन घेतलेली आहे, कसा तो त्याच्यामध्ये ऍक्शन झालेली आहे, या भूतकाळातल्या प्राइस ऍक्शन पॅटर्नवरून आपण भविष्यकाळामध्ये त्याची प्राइसची दुसऱ्या स्टॉक्समध्ये हालचाल जी आहे ती कशी होऊ शकते, दुसऱ्या स्टॉकमध्ये प्राइसची हालचाल, प्राइसची मुवमेंट जी ती कशी होऊ शकते याचा अंदाज बांधणं म्हणजे जे ते प्राइस ऍक्शन पॅटर्न. आता ज्या वेळेला स्टॉकमध्ये जे ते एक चांगली मूव येणार असेल असं मार्केटमधल्या मोठ्या मोठ्या पार्टिसिपंटला वाटत असेल त्यावेळेला त्यांनी बघा खरेदीची प्रक्रिया जी आहे ती किती वाढवलेली आहे. म्हणजे या ठिकाणी व्हॉल्यूम जे आहे ते गेल्या दोन हजार नऊ पासून कधीच व्हॉल्यूम आलेलं नव्हतं. म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस म्हणजे दहा वर्ष झाले आणि अकरा वर्षांमध्ये कधीच एवढं व्हॉल्यूम आलं नव्हतं, तेवढं व्हॉल्यूम जे ते या कोरोनाच्या क्रॅशमध्ये आलं. लोकांना भविष्यामध्ये वाटत असेल या ठिकाणी कोरोनाच्या क्रॅशमध्ये सुद्धा की हा स्टॉक जो आहे तो जरी पडतोय तरी पण तो वाढणार आहे. त्यांनी या ठिकाणी रिटेल ट्रेडर जे ते सेल करत असतील कदाचित आणि इन्स्टिट्यूशनल ट्रेडर जे ते बाय करत असतील, म्हणून त्यांनी इथं बाईंग केली. या इथं मोठं व्हॉल्यूम जनरेट झालं, बॉटमला व्हॉल्यूम जनरेट झालं आणि या ठिकाणावरून नंतर परत स्टॉक जो आहे तो वरती गेला आणि ब्रेकआउट दिला आणि स्टॉक जो आहे तो तुम्ही बघितलंय गे-, गेल्या तीन वर्षामध्ये स्टॉकने जे ते पैसे जे आहेत ते जवळजवळ डबल केले आहेत. या ठिकाणी बॉटम पासून जर कधी विचार केला पंधराशे पासून स्टॉक जो आहे तो जवळजवळ आठशे पन्नास पर्यंत गेलेला आहे. म्हणजे जवळजवळ पाच ते सहा पट, पंधरा सक नव्वद, नव्वदच्या जवळ गेला म्हणजे पाच ते सहा पटच्या दरम्यान हा स्टॉक जो आहे तो या ठिकाणावरून झालेला आहे. आणि या ब्रेकआउट लेवल नंतर तो स्टॉक जवळजवळ, तर अशाच पद्धतीचं हे जे प्राइस ऍक्शनचं स्ट्रक्चर जे आपण बघितलं तर ते एका स्टॉकमध्ये जे ते बनलेलं आहे ते आपण आज बघणार आहोत. आता आणखी एक महत्वाची गोष्ट इथं सांगायची राहिली की ज्या वेळेला स्टॉकमध्ये अशा प्रकारची ब्रेकआउट कॅन्डल तयार होते, ब्रेकआउट कॅन्डल तयार झाल्यानंतर जे लोक या ठिकाणावरून स्टॉकमध्ये जे ते एंट्री घेतलेले असतात, बाय केलेलं असतं, दीडशेच्या लेवलवरून स्टॉक जर कधी तीनशे झाला आहे, चारशे रुपये झालेला आहे, तर त्यांना असं वाटतं की आता स्टॉकमध्ये जे आहे ते आपल्याला खूप चांगलं प्रॉफिट झालेलं आहे, आपले पैसे जे आहेत ते जवळजवळ पट जे आहेत ते झालेले आहेत आता आपण. तर त्यामुळे लोकांची अशी अपेक्षा असते की आता या ठिकाणी जे आहे ते आपण प्रॉफिट बुक करून घेऊ. परंतु जे लॉंग टर्म ट्रेडर्स असतात तर ते या ठिकाणी जे आहे ते एक्झिट करत नाही, ते आपले स्टॉक जे आहे ते कंटिन्यू ठेवतात. परंतु जे शॉर्ट टर्म ट्रेडर्स असतात त्यांना एक वर्षात दीड वर्षामध्ये जर कधी प्रॉफिट मिळालं तर ते एक दीड दोन पट झाले, तीन पट झाले तर ते एक्झिट करतात. त्याच्यामुळे काय होतं की स्टॉकमध्ये जे आहे ते थोडीशी सेलिंग येते आणि तो स्टॉक जो आहे तो परत त्या लेवलला टेस्ट करायला जातो. म्हणजे ही जी साडेतीनशेची लेवल आहे तिला रिटेस्ट करायला जातो. तर ही रिटेस्ट जी लेवल आहे तर ती लेवल कोणती असते, तर जो पूर्वीचा रेजिस्टन्स एरिया असतो तर तो म्हणजे ही रिटेस्टची लेवल असते. आता तुम्ही जर कधी याच्यामध्ये बघितलं वीकली टाइम फ्रेममध्ये आपण बघूयात, या ठिकाणी बघा क्लिअर कट आपल्याला या वीकमध्ये जी ती ब्रेकआउट कॅन्डल मिळालेली, ही काहीतरी मला असं आठवतंय फेब्रुवारी महिन्याचा फेब्रुवारी महिन्यातल्या आठवड्यात पहिल्या आठवड्यातली कॅन्डल होती. बजेट अनाऊन्स झाल्यानंतर ही कॅन्डल जी ती पडली होती आणि त्याच्यानंतर बरेच स्टॉक जो आहे तो खालच्या बाजूला गेला आणि त्यांनी बरोबर साडेतीनशेची लेवल जी ती परत एकदा गाठली. आता या ठिकाणी काय आलं, जे लोक या ठिकाणी एंट्री केलेले होते ते सगळे या एरियामध्ये जे ते एक्झिट झाले, त्यांना प्रॉफिट पुरेसं झालं, ते एक्झिट झाले. त्याच्यानंतर ज्या लोकांना या स्टॉकवर आणखी भरोसा निर्माण झाला ब्रेकआउट नंतर तर ते ट्रेडर जे आहेत ते या सेलिंगच्या दरम्यान एंट्री केलं त्यांनी आणि या बाईंगच्या दरम्यान जे आहे त्यांनी एंट्री केलं. आणि ही जेव्हा लेवल ब्रेकआउट झाली त्याच्यानंतर सुद्धा बऱ्याच लोकांनी जी ती एंट्री केली असेल आणि मग त्यांनी आता हे साडेचारशे वरून चारशेच्या लेवलवरून आठशे पर्यंतची डबल होण्याची लेवल जी आहे ती बघितली असेल. तर अशा पद्धतीने हा ब्रेकआउट झाल्यानंतर रिटेस्ट सुद्धा येतो. बऱ्याचदा हा रिटेस्ट येतो, काही काही वेळेस हा रिटेस्ट जो येतो येत नाही. ही रिटेस्ट येणं, ब्रेकआउट होणं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णपणे ज्या आहेत त्या ट्रेडरची मानसिकता जी आहे त्याच्यावर अवलंबून असतात. म्हणजे हे जे प्राइस ऍक्शन पॅटर्न जे तयार झालेले असतात तर अत्यंत महत्वाची गोष्ट ही की हे प्राइस ऍक्शन पॅटर्न जे आहेत ते पूर्णपणे मानसिकतेवर अवलंबून असतात. कारण की ह्या ठिकाणी एंट्री केलेले ह्या ठिकाणी प्रॉफिट बुक करण्याची त्यांची मानसिकता तयार होते, म्हणून ते सेल करायला लागतात. काही लोकांना काही लोक विचार करतात की अरे ह्या इथं ही ब्रेकआउट कॅन्डल छान आहे, तर ब्रेकआउट झालाय, आता आपण याच्यामध्ये एंट्री घ्यायला पाहिजे. ही ब्रेकआउटच्या एंट्रीची मानसिकता आहे. स्टॉक आता ब्रेकआउटची लेवल तोडून वर चालला आहे, ब्रेकआउटच्या लेवलच्या वरती सस्टेन करतोय, तर या ठिकाणी आपण आता स्टॉक बाय करू, त्याची मानसिकता. स्टॉक ट्रेंडिंगमध्ये आहे, या ठिकाणी बाय करू, इथली मानसिकता. तर हे सगळं जे आहे ते price action पॅटर्न हे जे आहे ते पूर्णपणे ट्रेडर्स ज्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व असलेले जे ट्रेडर्स असतात, याच्यामध्ये इन्व्हॉल्व कोण कोण असतं, बँक्स असतात, म्युच्युअल फंड्स म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल फंडच्या कंपन्या गुंतवणूक करतात, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, फॉरेनच्या बँका, हे सगळे जे आहेत ते लोक आणि प्लस आपण रिटेल ट्रेडर जे आहेत याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतो. मोठमोठ्या बँकांना, मोठमोठ्या ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यांना वाटलं की या ठिकाणी आता हा ब्रेकआउट करायचा आपल्याला, या ठिकाणी बाय करायचं, भारताचं पुढचं चार पाच वर्षांमधलं जे भविष्य आहे भारताच्या इकॉनॉमीचं ते चांगलं आहे, म्हणून त्या मोठमोठ्या बँकांनी, बाहेरच्या बँकांनी, घर घरगुती बँकांनी, घरगुती म्हणजे इंडियातल्या बँकांनी या ठिकाणी बाय करायचं ठरवलं. म्हणून ही एकदम मोठी कॅन्डल जी ती तयार झाली आणि ही ब्रेकआउट कॅन्डल तयार झाली. आणि एकदा ही ब्रेकआउट कॅन्डल तयार झाल्यानंतर ही लेवल जी आहे इथं जे बाय करणार आहेत ते खाली जाऊ देत नाही. या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा त्यांना चांगली किंमत मिळते, त्याच्यामुळे ते परत बाय करतात. म्हणून या ठिकाणी हॅमर सारखं स्ट्रक्चर तयार होतं, एनगल्फिंग सारखं स्ट्रक्चर तयार होतं आणि तिथून परत स्टॉक जो येतो वर उसळी घेतो, बाउन्स घेतो. तर अशा पद्धतीचं हे रिटेस्टचं स्ट्रक्चर जे ते तयार होत असतं. तर हे सगळं प्राइस ऍक्शन मध्ये येत असतं, प्राइस ऍक्शनचा भाग आहे हे सगळ्या गोष्टी. आता हे एस बी आयचं उदाहरण बघितल्यानंतर हा एक चार्ट आहे. ह्या चार्टमध्ये तुम्ही स्ट्रक्चर बघा कसं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी ही एक रेजिस्टन्स लेवल जी ती याच्यामध्ये तयार झालेली आहे. ही एक रेजिस्टन्स लेवल जी आहे ती तुम्ही याच्यामध्ये म्हणू शकता आणि परत हा एक ही एक सपोर्ट लेवल याच्यामध्ये म्हणू शकता. ही झाली रेजिस्टन्स लेवल, ही झाली सपोर्ट लेवल, ही हा जो आहे तो सप्लाय झोन आहे आणि हा जो आहे तो डिमांड झोन आहे. या सप्लाय झोनची प्राइस जी आहे ती एकशे वीस रुपये आणि हा डिमांड झोन जो आहे तो आहे चौतीस ते वीस रुपये. तर या स्टॉकमध्ये प्राइस जी आहे ती वीस रुपयापासून ते एकशे वीस पर्यंत गेली. तीस रुपये पकडूया आपण, म्हणजे जवळजवळ तीन ते चार पट पैसे झालेले आहेत. त्याच्यानंतर परत हा स्टॉक जो आहे तो खाली आलेला आहे. त्यानंतर परत या स्टॉकने जी आहे ती ही सप्लाय झोन गाठली, रेजिस्टन्स गाठला, परत खाली आला, परत वर गेलेला आहे. आणि त्यानंतर आता या स्टॉकमध्ये जे आहे ते या ठिकाणी जो आहे तो ब्रेकआउट आपल्याला जो आहे तो दिसतोय. ब्रेकआउट झाल्यानंतर त्याची रिटेस्ट सुद्धा आपल्याला जी ती होताना दिसते छोट्या टाइम फ्रेममध्ये जर कधी आपण बघितलं तर. तर हे स्ट्रक्चर जे आहे तर हे बघा, हा स्टॉक दोन हजार नऊ साली या रेंजमध्ये आलेला आहे. दोन हजार दहा मध्ये यांनी ही रेजिस्टन्स लेवल जी ती गाठली होती आणि तीच लेवल दोन हजार दहाची लेवल जी ती त्यांनी नुकतीच या वर्षी दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जी ती परत एकदा गाठली आहे, ब्रेकआउट केलेली आहे. ब्रेकआउट नंतर हा स्टॉक जो आहे तो आता या ब्रेकआउट लेवलच्या वरती सस्टेन होताना दिसतोय. ही जी प्राइस आहे त्या प्राइसच्या वरती तो स्टॉक जो आहे तो टिकून राहिलेला आहे, रिटेस्ट झालेला आहे. काही ट्रेडर्स जे ते या ठिकाणावरून एक्झिट झालेले आहे, जे या ठिकाणी बसलेले असतील दोन हजार वीस मध्ये ते ट्रेडर्स याच्यामध्ये एक्झिट झालेले आहेत. आता बरेचसे नवीन ट्रेडर्स याच्यामध्ये येतील. व्हॉल्यूम जे आहे ते हळूहळू याच्यामध्ये वाढताना दिसलेलं आहे दोन हजार वीस पासून. तर अशा पद्धतीने आता या स्टॉकमध्ये जे आहे ते वरच्या बाजूला मुवमेंट जी ती येऊ शकते. आता या इथं हा रेजिस्टन्स झोन तयार झाला, या ठिकाणी हा सप्लाय झोन तयार झालेला आहे. सप्लाय झोन पासून निघाल्यानंतर या स्टॉकमध्ये रेजिस्टन्स ब्रेकआउट झाला आणि रिटेस्ट घेऊन हा स्टॉक जो आहे तो वरती जायला लागलेला आहे. आता या स्टॉकमध्ये काय असू शकतं फ्युचर? तर आता हे झाला प्राइस ऍक्शन पॅटर्न. आता याचं टार्गेट आपल्याला कसं ठेवता येऊ शकतं, तर ही जी लेवल असते साधारणतः एवढी, म्हणजे सपोर्ट पासून ते रेजिस्टन्स पर्यंतची ही जी लेवल असते ज्या रेंजमध्ये हा स्टॉक जो आहे तो
कन्सॉलिडेट झालेला असतो. तर तीच लेवल जी आहे ती या ठिकाणी आपण जर कधी या ब्रेकआउट लेवलपासून जर कधी आपण वरच्या बाजूला मोजली तर ती लेवल जी आहे ती याची टार्गेट लेवल जी आहे ती असते. म्हणजे आता साधारणतः दीडशे रुपयाचा स्टॉक आता चालू आहे, याची लेवल या ठिकाणावरून जर कधी आपण एकशे चाळीस रुपयापासून जर मोजली दोनशे शेहेचाळीस रुपये म्हणजे नव्वद रुपयाची ही रेंज झाली आणि नव्वद रुपये किंवा शंभर रुपयापर्यंतची ही रेंज आपल्याला जी ती पुढे मिळू शकते. म्हणजे आपले पैसे जे आहेत ते जवळजवळ डबल होऊ शकतात. परंतु परंतु मी म्हणतोय म्हणून लगेच या स्टॉकमध्ये जे ती बाईंग येईलच असं प्रत्येक वेळेस कदाचित कधी कधी होत नाही. हा स्टॉक जो आहे तो बरेच दिवस जो आहे तो या लेवलला सुद्धा जाऊ शकतो, थोडासा खाली ब्रेकआउट दिल्यासारखं करू शकतो आणि त्याच्यानंतर परत मग वरती जाऊ शकतो. तर अशा पॉसिबिलिटीज जे आहेत याच्यामध्ये असू शकतात. बऱ्याचदा हा स्टॉक असा वरती जाईल, परत खाली येईल, परत वरती जाईल आणि मग वरती जाईल, असं एकदा रिटेस्ट झालेलं आहे, दुसऱ्यांदा सुद्धा रिटेस्ट करायला येऊ शकतो. जरुरी नाही आहे की एका रिटेस्टमध्ये जो आहे तो स्टॉक वरती जाईल. तर त्याच्यामुळे जे आहे ते आपण फक्त शक्यता वर्तवू शकतो. या सगळ्या शक्यता असतात. या ठिकाणी एक चांगला बाईंग झोन जो आहे तो technical analysis च्या दृष्टिकोनातून झालेला आहे. आता कोणताही स्टॉक कराय बाय करायचा असेल तर फक्त technical analysis च करायचं आणि त्याच्यानुसार तुम्ही बाय करू शकता असं काही नाही आहे. फंडामेंटल त्या स्टॉक कंपनीचं कसं आहे, ती कंपनी जी ती कंटिन्यू प्रॉफिटमध्ये आहे का, त्या कंपनीचा रेव्हेन्यू म्हणजे विक्रीचे जे आकडे आहेत तर ते चांगले वाढत आहेत का, तर हे सगळे जे आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला बघावं लागतं. फंडामेंटल प्लस technical analysis असं trading आपल्याला जे आहे ते करायचं असतं. तर बोनस टिप याच्यामध्ये मी तुम्हाला बोललो होतो बोनस टिप देणार आहे, तर ती बोनस टिप काय, तर जेव्हा हे असले जे ब्रेकआउट आहे, प्राइस ऍक्शन पॅटर्नचे ब्रेकआउट आहेत, हे जर कधी मोठ्या टाइम फ्रेममध्ये झालेले असतील तर ते ब्रेकआउट जे आहेत ते पोटेन्शियल ब्रेकआउट असतात, ते मोस्टली यशस्वी ब्रेकआउट जे आहेत ते होऊ शकतात. परंतु जे ब्रेकआउट स्मॉल टाइम फ्रेममध्ये असतात म्हणजे डेलीमध्ये असतात किंवा फोर आवरमध्ये असतात, तर असले जे ब्रेकआउट असतात तर ते बऱ्याचदा फेल होतात. तर त्याच्यामुळे जे आता आपण हा जो स्टॉकचा अभ्यास केला तर हा weekly time frame monthly time फ्रेममध्ये जो आहे तो केलेला आहे, तर त्याच्यामुळे मंथली टाइम फ्रेम आणि वीकली टाइम फ्रेममध्ये होणारे ब्रेकआउट जे आहेत ते यशस्वी ब्रेकआउट जे आहेत ते आपल्याला म्हणता येऊ शकतात. तसाच हा जो आहे तो मंथली टाइम फ्रेममध्ये झालेला ब्रेकआउट आहे. शक्यता आहे की हा यशस्वी होऊ शकतो, वेळ जास्त घेऊ शकतो परंतु यशस्वी होऊ शकतो. तर ही एक महत्त्वाची बोनस टिप आहे. छोट्या टाइम फ्रेममध्ये फेल्युअर रेट जो आहे तो जास्त असतो, ब्रेकआउट जे आहेत ते भरपूर दिसतात परंतु फेल्युअर पण बरेच असतात तुलनेने. तर हा स्टॉक आहे आर सी एफ कंपनीचा स्टॉक. आर सी एफ ही राष्ट्रीय केमिकल आणि फर्टिलायझर कंपनी, शेतीमध्ये वापरले जाणारे जे खतं असतात ही कंपनी इंडियामध्ये जास्त काम करत असते आणि फर्टिलायझर, इंडस्ट्रियल केमिकल्स आणि trading मध्ये ही कंपनी जी आहे ती काम करते. शेतीसाठी महत्त्वाचे असलेले जे खतं आहेत, रासायनिक खतं, त्या रासायनिक खतांची खते बनवणारी ही कंपनी आहे. तर या आर सी एफ कंपनीमध्ये असं आता सध्या वाटतंय की हा स्टॉकमध्ये जो तो चांगला ब्रेकआउट आलेला आहे आणि याच्यानंतर जो तो स्टॉक चांगला वरती जाऊ शकतो. आता अशा प्रकारचे जे स्टॉक्स आहेत, तुमच्या नजरेत काही असे स्टॉक्स असतील की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीचा ब्रेकआउट झालेला असेल किंवा होत असेल किंवा यांनी खूप चांगलं कन्सॉलिडेशन केलेलं आहे, तर असे स्टॉक्सचं नाव जे आहे ते तुम्ही आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये जे आहे ते कॉमेंट करा.
जर आणखी हा झाला एक प्राईज ऍक्शन पॅटर्न, आणखी अशाच प्रकारचे प्राईज ऍक्शन पॅटर्नचे इंटरेस्टिंग व्हिडिओ जर काही तुम्हाला बघायचे असतील तर कॉमेंटमध्ये टाईप करा प्राईज ऍक्शन पॅटर्न. तुमच्या आपल्या मागच्या व्हिडिओच्या कॉमेंटमुळेच हा व्हिडिओ जो आहे तो बनवण्याची प्रेरणा जी ती मिळालेली आहे, त्यामुळे कॉमेंट नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आणखी कुठल्या स्टॉकवर व्हिडिओ बनवायला पाहिजे तर त्याच्याबद्दल कॉमेंट करा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.